हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. थोड्याच दिवसात शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन महिन्यातील प्रतिपदेला देवीच्या नवरात्रीची घटस्थापना होत असते. या काळामध्ये उपवास, पूजा, पारायण या गोष्टी करून भाविक देवीची भक्ती करत असतात. महिषासुराला ठार मारून सृष्टीचं रक्षण करणाऱ्या देवीचा हा उत्सव असतो. देवीला तेजाची मूर्ती मानलं जातं. ज्योत, ऊर्जा, तेज ही अंधाराला नष्ट करणारी प्रकाशाची रूपं आहेत आणि त्यामुळे नवरात्रीमध्ये घटस्थापना करून त्याजवळ अखंड तेवणारा दीप ठेवला जातो. 9 दिवस नवरात्री या दिव्याची ज्योत मालवणार नाही याची काळजी घेतली जाते. तर यंदाच्या नवरात्रीमध्ये अखंड दीप लावण्याआधी त्याविषयीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या आधी दिवा लावण्याची परंपरा आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक समजला जातो आणि त्यामुळेच नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा हा लावला जातो. नवरात्रीमध्ये प्रत्येक घरामध्ये घटस्थापना करून देवीची सेवा उपासना केली जाते आणि यामध्ये अखंड दीप प्रज्वलित केला जातो. आणि जी लोक बाहेरगावी नोकरी करण्यानिमित्त राहत असतात ते सुद्धा त्यांच्या घरामध्ये अखंड दीप हा प्रज्वलित करून देवीची सेवा उपासना करत असतात. कारण या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरत असते आणि आपल्याला तिची कृपा लाभावी, आपल्यावर येणारं सर्व संकट विघ्न देवीच्या कृपेने दूर व्हावेत आणि घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही किंवा गावाकडे केली जाते त्या सर्वांनी देखील अखंड दिवा कसा लावावा आणि का लावावा, दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं, दिव्यातील वातीची दिशा कोणती असावी, दिवा प्रज्वलित केल्यानंतर कोणता मंत्र म्हणावा, दिव्यामध्ये कोणती अशी एक वस्तू टाकावी जेणेकरून दिवा हा विझणार नाही आणि या अखंड ज्योतीचे नियम काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. संपूर्ण वर्षभरामध्ये एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्री चैत्र महिन्यात असते, दुसरी नवरात्री शारदीय नवरात्री अश्विन महिन्यामध्ये साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. पण आपल्याकडे चैत्र आणि अश्विन नवरात्रीला खूप महत्त्व दिलं जातं.
तर यंदा 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असून 11 ऑक्टोबरला हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल आणि 12 ऑक्टोबर या दिवशी दसरा साजरा केला जाईल. नवरात्रीच्या दिवसांमध्ये म्हणजे पूर्ण 9 दिवसांपर्यंत अखंड ज्योत ही लावली जाते, कारण अखंड ज्योतीला देवीचे स्वरूप मानलं जातं आणि त्यांची पूजाही केली जाते. त्यामुळे घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा नसेल आणि होत असेल तरी सुद्धा अखंड ज्योत हा प्रज्वलित करून म्हणजेच अखंड दिवा लावून आपल्या देवीची सेवा उपासना आपल्याला करायची आहे. तर 3 ऑक्टोबर रोजीच हा दिवा प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात असेल तर तिथे तुम्हाला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापना केली जात नसेल तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्याला तुम्हाला नेहमी आसन द्यायचं आहे. एक छोटासा चौरंग किंवा तुम्हाला पाट घ्यायचा आहे, त्यावरती एखादं लाल रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. ते आसन टाकल्यानंतर त्यावरती तुम्हाला मोठी तांब्याची किंवा पितळेची प्लेट तुम्ही ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला तांदळाने अष्टदळ कमळ हे काढायचं आहे. अष्टदळ कमळ जर तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक सुद्धा हे काढू शकता, पण ते स्वस्तिक सुद्धा तुम्हाला तांदळानेच काढायचं आहे, कारण तांदूळ हे लक्ष्मीचे आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच तांदळाने स्वस्तिक किंवा अष्टदल कमल हे तुम्हाला काढायचं आहे. बऱ्याच जणींना अष्टदल कमल काढता येत नाही, तर तुम्ही युट्यूबवरती एखादा व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही अष्टदल हे कमल काढू शकता. घरामध्ये तांदळाने हे अष्टदल कमळ काढलं जात असेल तर तुम्ही तांदळाने काढा, किंवा जर तुमच्याकडे कुंकवानं काढलं जात असेल तर तुम्ही कुंकवानं सुद्धा काढलं तरीही चालेल. आता हे अष्टदल कमळ तुम्हाला काढायचं आहे, त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात वगैरे वाढवताना किंवा काजळी येत असताना अष्टदल हे मोडणार नाही याची आपल्याला मात्र या 9 दिवसांमध्ये काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर हे अष्टदल कमळ काढून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता या अष्टदल कमळावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो दिवा कसा असावा, तर अखंड ज्योत या दिव्यामध्ये प्रज्वलित करणार आहोत, तर तो नेहमी पितळेचा असावा. मोठा पितळेचा दिवा तुमच्या घरामध्ये असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, किंवा तुम्ही मातीची पणती सुद्धा घेऊ शकता, किंवा हा पहा 9 दिवस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे, तर यामुळे पणती घेत असताना मोठ्या आकाराची तुम्हाला घ्यायची आहे. नवरात्रीच्या निमित्ताने बाजारामध्ये तुम्हाला मातीच्या मोठ्या पणती अगदी सहजचरित्या मिळून जातील. बऱ्याच जणांच्या घरामध्ये दगडी दिवा सुद्धा असेल तो सुद्धा लावला जातो. तुमच्या प्रथेनुसार परंपरेनुसार तुम्हाला जो दिवा आहे तर तो घ्यायचा आहे. मोठ्या आकारामध्ये जर पितळेचा दिवा घरामध्ये नसेल तर तुम्ही मातीची पणती सुद्धा लावली तरीही चालेल. तर हा जो दिवा तुम्ही घेतलेला आहे म्हणजे मातीची पणती असेल किंवा पितळेचा दिवा असेल तर तो तुम्हाला जमिनीवरती डायरेक्टली ठेवायचा नाहीये. आता तुम्हाला देवघरासमोर जी फरशी असते तिथे तुम्हाला एखादा छोटासा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला अष्टदळ कमळ हे काढायचं आहे. आता हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे, कारण हा दिवा आपल्याला 9 दिवस अखंड तेवत ठेवायचा आहे. रात्रंदिवस त्यामध्ये पुरेसं तेल किंवा तूप बसेल एवढा मोठा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे.
तर पहा, या दिव्यामध्ये आपल्याला वात कोणती घालायची आहे, तर आपल्या घरामध्ये जी वात आपण दिव्यामध्ये घालत असतो तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. बऱ्याच जणांकडे लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजे कलावा आपण त्याला म्हणतो, तर हा कलावा सुद्धा तुम्ही या वातीसाठी वापरू शकता. कापसापासून बनलेला हा कलावा असतो, तर याची वात दिव्यामध्ये घातली जाते. जर तुमच्या घरामध्ये कापसाची पांढरी वात घातली जात असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. तर त्या वाती ज्या आहेत तर त्या बाजारामध्ये अगदी सहजरित्या मिळतात आणि कलावा सुद्धा तुम्हाला कोणत्याही देवाच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल आणि तिथून तुम्ही हा आणला तरीही चालेल. नवरात्रीच्या निमित्ताने तुम्हाला अखंड दिव्यासाठी वाती सुद्धा मिळत असतात किंवा तुम्ही घरी सुद्धा अखंड दिव्यासाठी वात ही तयार करू शकता. वात आपल्याला चांगली हातभर लांब घ्यायची आहे. मग कलावीची वात वापरावी की नाही का कापसाची वात वापरावी, कोणतीही वात वापरली तरी तुम्ही ती मनोभावे जी काही सेवा करत असता तर ती देवीपर्यंत पोहोचत असते आणि त्यामुळे वात कोणती असावी याबद्दल असा मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम हा ठेवू नका. तर आता वात घेताना आपल्याला 1.25 हात लांब अशी वात घ्यायची आहे आणि एवढी वात घेतल्यानंतर तुम्हाला 9 दिवस ही वात तशीच ठेवायची आहे. वात तुम्हाला बदलायची नाहीये, त्यामुळे वात घेत असताना थोडीशी जास्त घ्या, मोठी घ्या. आता वातीची दिशा कोणती असावी, दिवा तेलाचा असावा की तुपाचा असावा, तर पहा दिवा आपल्याला देवीच्या कोणत्या बाजूला ठेवायचा आहे. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणं याला अखंड दिवा असं म्हटलं जातं. तर या अखंड दिव्यामध्ये आपण वात घातल्यानंतर या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी इच्छित फळ मिळावे यासाठी पहा दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईच्या साजूक तूप सुद्धा घालू शकता किंवा त्याचा अखंड दिवा तुम्ही लावू शकता. जर घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप सुद्धा वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. नवरात्रीमध्ये विद्यार्थ्यांसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्यामुळे त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळतं, पण तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही दिव्यामध्ये तेल सुद्धा घालू शकता. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो देवी आईच्या कोणत्या बाजूला ठेवायचा आहे, तर दिवा तेलाचा असेल तर देवांच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा हा देवांच्या उजव्या हाताला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा जिथे कुठे तुम्ही तो घटस्थापना केलेली आहे तर अगदी मधोमध म्हणजे सेंटरला सुद्धा हा दिवा ठेवू शकता. घटस्थापना केलेली नसेल तर देवघरासमोर हा दिवा तुम्ही सेंटरला म्हणजे मधोमध ठेवू शकता किंवा कोणत्याही डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचा आहे. कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. पण जे तेल किंवा तूप तुम्ही दिव्यासाठी वापरणार आहात तर ते मात्र तुम्हाला वेगळंच ठेवायचं आहे. स्वयंपाकघरातील तेल किंवा तूप तुम्हाला दिव्यासाठी वापरायचं नाहीये. तर ही एक अतिशय महत्त्वाची काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि देवी आईला विनंती करायची आहे की देवी आई, मी तुझ्यासाठी 9 दिवस माझ्या घरामध्ये अखंड दिवा तेवत ठेवणार आहे. माझ्या घरावरती तुझी कृपा दृष्टी राहू दे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे आणि आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर एका मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा मंत्र पुढे तुम्हाला सलग 9 दिवस सकाळी आणि संध्याकाळी अखंड ज्योतीसमोर म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिवा विझू नये यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बऱ्याचदा असं होऊ शकतं की हवेने दिवा हा विझतो किंवा बऱ्याचदा दिव्यामध्ये असलेले तूप किंवा तूप तुमच्या न कळतपणे संपतं आणि त्यामुळे दिवा हा शांत होतो. मग अशा वेळेला मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका तुम्हाला आणायची नाही आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित पुन्हा एकदा करायचा आहे. यावरती जर तुम्ही एखादं काचेचं आवरण ठेवणार असाल, म्हणजे दिवा विझू नये फॅन लावल्यानंतर किंवा हवेमुळे, तर काचेचं एखादं कव्हर किंवा आवरण ठेवल्यानंतर त्या दिव्याला पुरेसं ऑक्सिजन मिळावा, दिवा विझू नये यासाठी तुम्हाला यावरती एक वस्तू टाकायची आहे. दिवा विझू नये, दिव्याला ऑक्सिजन मिळत राहावं यासाठी तुम्हाला दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. त्यामुळे दिव्याला ऑक्सिजन हे मिळत राहील आणि भीमसेनी कापरामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचारते. आता भीमसेनी कापूर जर वितळला तर दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला ती वडी त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला एक फूल असलेलं अखंड लवंग टाकायचे आहे आणि एक हिरवी वेलची देखील तुम्हाला टाकायची आहे. या दोन्ही वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानल्या जातात आणि त्यामुळे या दोन वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी, तर पहा, अखंड दिव्यासाठी निरांजन तुम्ही वापरलेलं असेल तर त्यामध्ये घातलेल्या वातीची दिशा ही वरच्या दिशेने आहे. वरची दिशा ही ईश्वरीय दिशा मानली जाते. आता निरंजन तुम्ही जर वापरणार नसाल आणि मातीची पणती जर तुम्ही वापरणार असाल तर अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्यामुळे तुमचं आयुष्य वाढतं. दिव्याची वात ही पश्चिम दिशेला चुकून सुद्धा ठेवायची नाही, त्यामुळे तुम्हाला दुःख वाढतं. दिव्याची वात ही उत्तर दिशेला केल्यामुळे धनलाभ होतो आणि दिव्याची वात ही जर तुम्ही दक्षिण दिशेला केली तर तुम्हाला तोटा होतो. तर हा तोटा माणसाच्या आणि धनाच्या स्वरूपामध्ये सुद्धा संभवतो. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोट जाणवली पाहिजे. असा दिवा हा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात ही सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. आता हा दिवा अचानकपणे विझला हवेने किंवा घरात घातलेलं तेल तूप संपलेलं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणायची नाही, पुन्हा तो नव्याने प्रज्वलित करायचा आहे. पण दिवा विझू नये यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तिला काजळी आलेली असेल तर ती वारंवार तुम्हाला काढून टाकायची आहे आणि काजळी काढत असताना सुद्धा दिवा हा विझू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला काजळी काढण्यापूर्वी एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये, अखंड दिव्यामध्ये तेल किंवा तूप घातलेलं आहे तेच तुम्हाला घालायचं आहे. आणि जी वात तुम्ही या दिव्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे जोडवात घातलेली असेल किंवा कलावा घातलेला असेल, तर तशी वात तुम्हाला काजळी काढण्यापूर्वी अखंड दिव्याला तुम्हाला दिव्याने प्रज्वलित करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दिव्याची वात थोडीशी वर करून तुम्हाला ती काजळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून जर काजळी काढत असताना हा दिवा शांत झाला तर तुम्हाला दुसऱ्या दिव्याने हा अखंड ज्योती परत प्रज्वलित करता येईल. कारण त्या दिव्याला आपण अखंड दिव्याच्या ज्योतीने प्रज्वलित केलं होतं आणि त्यामुळे जरी तुमचा दिवा अखंड हा शांत झाला तर ज्योत मात्र तुमच्याकडे सदैव तेवत आहे. त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आणायची नाही आणि या छोट्या दिव्याने परत तुम्हाला अखंड दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण 9 दिवसांपर्यंत अखंड ज्योत लावली जाते, कारण अखंड ज्योतीला देवीचं स्वरूप मानलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावण्याचे अनेक नियम सांगितले आहेत, त्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. जर अखंड दीप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तर तेव्हा घरामध्ये सकारात्मक दिशेचं पालन तुम्हाला करायचं आहे. जसं की घरामध्ये कोणतीही अपवित्र गोष्ट आपल्याला ठेवायची नाही. या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायलाच आहे आणि 9 दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार चुकून सुद्धा करायचा नाहीये. जर ज्योत देवीच्या मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणं हे शुभ मानलं जातं. अखंड ज्योत नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये विझू द्यायची नाहीये. दिवा विझू नये यासाठी काचेचं आवरण तुम्ही यावरती ठेवू शकता. अखंड दिवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवणार असाल तर ते ठिकाण तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. शिवाय घरातील शौचालयाच्या आसपास सुद्धा हा दिवा ठेवू नये. घर छोटं असेल तर देवघरासमोर जागा नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील प्रज्वलित करू शकता. घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर किंवा अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर घराला कुलूप लावून तुम्हाला कुठेही जायचं नाही. आता नोकरीच्या निमित्तानं तुम्हाला बाहेर जावं लागत असेल किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही देवीच्या दर्शनासाठी घराबाहेर जात असाल तर दिव्यामध्ये पुरेसं तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतरच घराबाहेर पडायचं आहे, जेणेकरून तुम्ही घरी येईपर्यंत हा दिवा शांत होणार नाही. हा दिवा घरामध्ये प्रज्वलित करत असताना तुम्हाला बाहेर कुठेही मुक्कामी जायचं नाही. जर अचानकपणे काही निमित्ताने तुम्हाला जर जावं लागलं असेल तर तुम्ही पतीला किंवा तुमच्या मुलांना याची काळजी घ्यायला सांगायची आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंडपणे सुरू ठेवायचा आहे. पण नवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्हाला सूतक पडलं तर सूतकामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही आणि घटस्थापना सुद्धा तुम्हाला करता येणार नाही. तर चला, झालेली सेवा ही मी देवी आईच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदो उदो.